नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या नवीन मालिकेंचे वारे वाहताना दिसत आहेत. एका पाठोपाठ एका मालिकेचे नाव घोषित होत आहे. सध्या घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सुरू झाली आहे. ही मालिका प्रेक्षकांना देखील प्रचंड आवडू लागली आहे. रंग माझा वेगळा या मालिकेतील रेश्मा शिंदे हिने घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत मुख्य भूमिका साकारली आहे. ज्याप्रमाणे रंग माझा वेगळा अल अव्वल स्थानी होती, तशीच ही मालिका देखील अव्वल स्थानी येणार की काय अशी प्रेक्षकांमध्ये चर्चा चालू आहे. तर आज आपण या मालिकेतील कलाकारांचे मानधन किती आहे हे पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. रेश्मा शिंदे हिने या मालिकेमध्ये जानकी रणदिवे ही भूमिका साकारली आहे, सुनेची भूमिका साकारली आहे. तर तिला एका भागासाठी जवळपास बत्तीस हजार एवढे मानधन मिळते. तर मुख्य नायक सुमित पुसावळे यांनी ऋषिकेश रणदिवे ही भूमिका साकारली आहे. या अगोदर त्यांनी बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेत काम केले होते. तर त्यांना एका भागासाठी जवळपास एकोणतीस हजार एवढे मानधन मिळते. तर मालिकेतील नकारात्मक पात्र म्हणजे प्रतीक्षा मुंगेकर हिला एका भागासाठी जवळपास वीस हजार एवढे मानधन मिळते. अगबाई सासूबाई या मालिकेनंतर आता या मालिकेत आशुतोष पत्की नवीन मालिकेत त्यांची एंट्री झाली आहे. तर त्यांना एका भागासाठी बावीस हजार एवढे मानधन मिळते. उदय नेने यांनी ऋषिकेशच्या लहान भावाची भूमिका साकारली आहे. त्यांना एका भागासाठी जवळपास पंधरा हजार एवढे मानधन मिळते. तर मालिकेतील ज्येष्ठ तसेच दिग्गज कलाकार म्हणजेच सविता प्रभुणे यांना रेश यांनी रेश्मा शिंदे यांच्या सासूची भूमिका साकारली आहे. त्यांना एका भागासाठी जवळपास एकवीस हजार एवढे मानधन मिळते. मालिकेत सर्वात गोंडस पात्र आरोही सांबरे हिने साकारले आहे. तिला एका भागासाठी सात हजार एवढे मानधन मिळते. तर मंडळी, तुम्हाला ही नवीन मालिका आवडते का आणि यातील कुठले पात्र तुम्हाला सर्वात जास्त आवडते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.